नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. परमबीर सिंग फरार घोषित झालेले आहेत. 30 दिवसात हजर न झाल्यास त्यांची मालमत्ता जप्तीची देखील कारवाई होणार आहे. खंडणीच्या गुन्ह्याप्रकरणी मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांना महानगर दंडाधिकारी यांनी फरारी घोषित केलेला आहे आणि 30 दिवसात परमबीर न्यायालयासमोर हजर न राहिल्यास त्यांची मालमत्ता जप्तीची कारवाई होऊ शकते असं सांगण्यात येत आहे. परमवीर सिंह यांच्यासह 3 आरोपी न्यायालयात हजर राहण्यासाठी 30 दिवसची प्रतीक्षा करण्यात आली, त्यानंतर देखील ते हजर राहिले नाहीत. तर फौजदारी दंड संहिता कलम जो आहे तर 83 नुसार मालमत्ता जप्त करण्याचे आदेश जे आहेत ते पोलीस न्यायालयाकडे आलेले आपल्याला दिसतात. पूर्वांचल जो प्रकल्प आहे जो काल त्याचं नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलं, तर रखडणारे प्रकल्प आणि वाढणाऱ्या भरमसाठ किमती या पायाभूत सुविधा प्रकल्पाच्या परंपरेला छेद देताना केवळ निर्धारित वेळेतच नाही तर प्रकल्प पूर्ण होण्यापूर्वीच 614 कोटीचा घसघरीत नफा देणारा पूर्वांचल पॅटर्नची सध्या जोरदार तयारी सुरू आहे. लखनौ, सुलतानपूर, गाजीपूर पूर्वांचल एक्सप्रेस अर्थात शीघ्र संचार द्रुतगती महामार्ग नियोजनाप्रमाणे अवघ्या 36 महिन्यामध्ये तो पूर्ण झाला आहे आणि त्यावरही त्याचा खर्च जो आहे तो 5.19% कमी झाला आहे असं सांगण्यात येत आहे. आता पूर्वांचल द्रुतगती महामार्ग जर वेळेत जर पूर्ण झाला तर उत्तर प्रदेशातील महामंडळाजवळजवळ 614 कोटीचा लाभ याच्यातून भेटणार आपल्याला समजतंय. लोककेंद्रीय जलधोरण मसुद्याचा ओघ ही लोकसत्ता विचारमध्ये एक आर्टिकल आलेला आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रीय जलधोरणाचा मसुदा तयार आहे आणि उपलब्ध पाण्याचा योग्य वापर करण्याची लोकांची मदत घ्या असा मसुदा सांगतो. लोकसहभागाचे हे तत्व उपयुक्त आहे यात शंकाच नाहीये, परंतु धोरण प्रत्यक्षात आणताना सरकारला काही एक संस्थात्मक संरचनेला प्राधान्य द्यावे लागेल आणि त्यासाठी अशा संस्थांची कामाची अनुभवाची बूज राखावी लागेल. या पद्धतीने या प्रोजेक्ट जे आहे वर्णन करताना की कशा पद्धतीने पाणी साठवणूक आपण केली पाहिजे, पाणीचा वापर पीक पद्धतीला कशा पद्धतीने होऊ शकतो, अजून कोणत्या पद्धतीच्या सिंचन पद्धती ज्या आहेत आपल्या शेतकऱ्याला पाहिजेत, दुष्काळ आणि पूर या दोन विवंच्यापासून पर्जन्यमान, पाणलोट क्षेत्र, नद्याचे प्रवाह याच्यावर अधिक जास्त रिसर्च करण्याची गरज आहे. नदीजोड प्रकल्पापेक्षा पाणी संबंधातील कार्यालय जोडण्यावर धोरण मसुद्यावर भर दिला पाहिजे आणि त्याचं नियमन देखील केलं पाहिजे. आणि विहीर आणि ट्यूबवेलवर मालकी हक्क कसा कसा आहे हा मुद्दा देखील खूप महत्वाचा आहे आणि याचे मुद्दे जे जे पण आहेत तर एक प्रकारे सॉर्ट आउट झाले पाहिजेत. मध्य प्रदेशातील डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटर या संस्थेचं धरणाचं पाणी कालव्याद्वारे लांबवरच्या दुर्लक्षित भागावर पोहोचावं यासाठी गावागावातून पाणी वापर संस्थाचे जाळे केले. त्याच पद्धतीच्या सिस्टीमचा सगळीकडे आपण अंगीकार करायला पाहिजे, हे एक आर्टिकलमध्ये आपल्याला सांगितलं दिसतंय.
डॉक्टर सुभाष नारायण यांच्या संशोधनाला अंजली माशेलकर पुरस्कार. तोंडाच्या कर्करोगाची शक्यता असल्यास त्याचं अचूक निदान करणाऱ्या ओरल स्कॅन या वैद्यकीय उपकरणासाठी डॉक्टर सुभाष नारायण यांना यंदाचा अंजली माशेलकर इन्क्लुझिव्ह इनोव्हेशन पुरस्कार प्रदान झाला आहे. ग्रामीण भागातील गरजू नागरिकासाठी कमीत कमी किमतीच्या तोंडाच्या कर्करोगाचे अचूक निदान करण्यासाठी ह्या उपकरणाचा वापर करताना वापर होत आहे. आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी त्यांच्या मातोश्री अंजली माशेलकर यांच्या स्मरणार्थ 2011 मध्ये अंजली माशेलकर इन्क्लुझिव्ह इनोव्हेशन पुरस्कार देण्याची सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये गरीब आणि सर्वसामान्यांना परवडेल तसेच उपयुक्त ठरेल अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा संशोधनासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. आणि हा त्याचा पुरस्कार जो आहे डॉक्टर सुभाष नारायण यांना भेटलेला आपल्याला दिसतो कर्करोगासाठी काम केल्याबद्दल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, निर्गुंतवणुकीने म्हणजे डिसइन्व्हेस्टेड जे करणार आहे सरकार LICचं, त्याच्या लक्षानुरूप नियोजन चालू आहे आणि LICची भांडवली बाजाराला धडक चालू आर्थिक वर्षातच होणार आहे. आता बहुप्रतीक्षित असे भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच LIC याचा प्रारंभिक समभाग विक्री नववर्षात जानेवारी मार्च दरम्यान विद्यमान आर्थिक वर्षात होणे अपेक्षित आहे. आणि सर्वात मोठ्या भारतीय गुंतवणूकदार संस्थेने म्हणजेच भांडवली बाजाराला आगमनाचा हा प्रसंग आहे की 2022 साल नव्हे तर इतिहासातील स्मरणीय अशी घटना असेल की असं प्रतिपादन गुंतवणूक आणि सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन विभाग दीपम यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता जे करणार आहे, डिसइन्व्हेस्टमेंट जे करणार आहे सरकार, त्याच्या माध्यमातून जवळजवळ 1,75,00,000 कोटी रुपयाच्या महसुलाच्या उभारण्याची एक लक्ष्य ठरवलेलं आहे. आणि LICच्या सरकारच्या मालकीचा काही हिस्सा खुल्या प्रारंभिक समभाग विक्रीच्या माध्यमातून विकला जाणार आहे आणि त्याची नितांत गरजे हा गोष्टी आहे. आणि त्याच्यामध्ये आता जस्ट एअर इंडिया जी आहे टाटा समूहाला विकली होती, त्याच पद्धतीने LIC देखील भांडवली त्याचा काही भाग जो आहे LICचा तो भांडवली बाजारात विकण्याचा सरकारचा जो मानस होता तो बजेटमध्ये त्यांनी प्रपोज केला होता आणि त्याच नंतर जानेवारी टू मार्च मध्ये हा समभाग जो आहे तो विकायला काढणार असल्याचं सांगण्यात येतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, दुर्गम भागात ई प्रशासन, महाराष्ट्रासह 5 राज्यात होणार दूरसंचार सेवेचा विस्तार. महाराष्ट्रासह 5 राज्यातील जो दूरसंचार सेवेचा विस्तार करण्याच्या योजनेला केंद्र सरकारने मंजुरी दिली. यात पाचही राज्याच्या 44 जिल्ह्यातील 7,287 गावाचा लाभ मिळू शकेल. दूरसंचार सेवेच्या विस्तारामुळे ई प्रशासन दुर्गम भागात पोहोचेल असा दावा केंद्र सरकारने केला आहे. महाराष्ट्रातील गडचिरोली, उस्मानाबाद, वाशिम, नंदुरबार या जिल्ह्याचा याच्यामध्ये ई प्रशासनमध्ये सहभाग आहे. यांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. आणि महाराष्ट्रासोबतच आंध्र प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओडिसा या राज्यातील महागात जिल्ह्याला देखील दूरसंचार सेवेच्या विशेषतः मोबाईल सेवेच्या संपर्कात नाहीयेत असा गावामध्ये 4G mobile सेवा पोहोचण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि नक्षलग्रस्त जो भाग आहे येथे रस्ते जोडणीचा प्रकल्प देखील राबवण्यात येणार आहे असं देखील एक प्रकारे सांगण्यात येत आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे Duare ration scheme in West Bengal. West Bengal सरकारच्या सीएमने एक अम्बिशियस डुआरे रेशन स्कीम काढलेली आहे. या स्कीमचं एम काय आहे की food grains public distribution system जे आहे प्रत्येक लोकाला घरापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि aims to offload person carrying huge chunk of food grains manually. Vehicles will carry ration in particular street. की जे व्हेकल आहेत या म्हणजे लोकांना घरापर्यंत अन्न पोहोचून देण्यासाठी ही जी स्कीम काढलेली आहे. पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम म्हणजे इंडियन फूड सेक्युरिटी सिस्टीम जी आहे under Ministry of Consumer Affairs, Foods and Public Distribution यांच्या अंतर्गत आहे. आणि ही सिस्टीम काय करते की management of the scarcity through food grains at affordable price. म्हणजे तुम्हाला जे फूड ग्रेन्स आहे, ज्या लोकांना अन्न भेटत नाही त्यांना एक अफोर्डेबल प्राइसमध्ये पोहोचवण्याचं काम पीडीएस सिस्टीम करते. आता सेंट्रल गव्हर्नमेंट जे आहे ते Food Corporation in India has assumed the responsibility for procurement, storage, transportation, bulk of allocation of the food grains to state government. आणि फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची जिम्मेदारी आहे की त्याचं प्रोक्युरमेंट करणं, स्टोरेज करणं, त्या अन्नाचं ट्रान्सपोर्टेशन करणं, operational responsibility within the state, identification of the eligible family आणि रेशन कार्ड इश्यू करणं, हे सगळं जे काम आहे ते स्टेट गव्हर्नमेंट बाकीचं सगळं काम करते. याच्यामध्ये वीट, राईस, शुगर आणि केरोसिन जे आहेत हे पीडीएस सिस्टीम मध्ये अलोकेट आहेत. टॅप रूट अपग्रेड बिटकॉइन्स. आता हे बिटकॉइनचा आपण कालच मुद्दा छेडला होता की बिटकॉइन बद्दल जे आहे की लिगलाइज त्याला करण्यात यावं, हा मुद्दा म्हणजे आहे की छेडण्यात येतोय. हा कालच कव्हर केला होता, तर आपण याच्यावर जास्त फोकस करत नाहीये. Pochampally makes us list of best tourism villages in the world. आता पोचमली कुठे आहे? Sorry, Pochampally in the Telangana has been selected one of the best tourism village and UNWTO. आता हे जे आहे Pochampally, known as the woven require unique style collected Pochampally ikat received GI status. त्याला जीआय स्टेटस 2004लाच भेटलं होतं. युनिक स्टाईलचे जे आहेत इथे बघा, आपण बघू शकतो चटई वगैरे जे आहेत युनिक स्टाईलचे इथे होतात. टुरिझम विलेज म्हणून पण त्याला एक स्टेटस भेटलेला आहे. आता पंचमली विलेज जे आहे Telangana set to be named one of the best tourism village by the United Nation World Tourism Organization. यांनी त्याला घोषित केले की बेस्ट टुरिझम विलेज आहे. Pilot initiative aims to award those village which are outstanding example for the rural destination, showcase the good practice in the line with the specified nine evolution area. त्याच्यामध्ये त्याला एक रुरल डेस्टिनेशनचं एक आउटस्टँडिंग एक्झाम्पल म्हणून देखील घोषित केलेलं आहे. याच्यासाठी की ऑब्जेक्टिव्ह काय आहेत की रिजनल इनइक्वालिटी जी आहे इन्कम आणि डेव्हलपमेंटची ती एक प्रकारे मिटायला पाहिजे रुरल आणि अर्बन एरियाची. फाईट रुरल डिपॉप्युलेशन, की रुरल डिपॉप्युलेशन जी आहे ती एक पद्धतीने कमी व्हायला पाहिजे. Progress gender equality.
आणि वुमन युथ एम्पॉवरमेंट झाली पाहिजे, enhance education and skill development झालं पाहिजे. आता पंचमली जे आहे ते 50 किलोमीटर हैदराबाद पासून आहे, in the Nalgonda district of the Telangana, often referred as a silk city of India. हे सिल्क सिटी म्हणजे साडीज जे आहेत, वोवन साडीज इथे आपल्याला भेटतात इकटला. आणि it is also known as a Bhoodan Pochampally. हे जे भूदान मुवमेंट आहे, याच्यामध्ये जी आहे भूदान मुवमेंट जी सक्सेसफुल इथे ठरलेली होती, त्यासाठी एक प्रकारे आचार्य विनोबा भावेने भूदान मुवमेंट इथूनच लॉन्च केली होती. आता याच्यामध्ये two Rome Vinoba Bhave mandir exist in the village which was earlier place of the Vinoba Bhave resided. Vinoba भावेचं राहणारं ठिकाण देखील आपल्याला इथं सापडतं. Ikat means Malaysian Indonesian tie आणि डाय. टाय आणि डाय जे असतात कपड्यासाठी यूज करतात बनवण्यासाठी, त्याला एक प्रकारे म्हणतात. आणि पंचमली इकटला एक प्रकारे जिओग्राफिकल इंडिकेशन टॅग देखील भेटलेला आहे. आता हे इकटमध्ये process of wrapping, tying, section of bundle yarns, predetermined colour pattern हे याच्यामध्ये ओन्स करताना जे आहे, वोवताना म्हणजे आपण शिवताना म्हणू शकतो की ते लक्षात ठेवले जातात. आता याच्यामध्ये भूदान मुवमेंट जी होती ही एक प्रकारे लँड रिफॉर्म मुवमेंट होती, लँड गिफ्ट मुवमेंट होती, also known as bloodless revolution was voluntarily land reform movement. म्हणजे ज्याला स्वतःचं एक्स्ट्रा लँड द्यायचं असेल, भूदान करायचं असेल तर या लँड रिफॉर्म मुवमेंटमध्ये करू शकत होतं. आणि त्याचे इनिशिएटिव्ह होते विनोबा भावे, जे गांधीयन विचारावर चलत होते. The movement attempted to persuade wealthy landowners to voluntarily give the percentage of their land to landless labor people. म्हणजे जमीनदारी पद्धतमुळे काय झालं तर आणि बऱ्याच म्हणजे ज्या ब्रिटिशच्या पद्धती होत्या, लँड जमीनदारी सिस्टीम, रयतवारी सिस्टीम, महलवारी सिस्टीम, ह्या एक्सप्लॉयटेटिव्ह कर टॅक्सच्या ज्या सिस्टीम होत्या याच्यामुळे बरेच जे गरीब लोक होते त्यांनी आपल्या स्वतःच्या जमीन जे आहे ते जमीनदाराला जास्तीत जास्त दिला होता आणि त्यांच्याकडे खूप जास्त जमीन झाली होती आणि सगळे बाकीचे लोक जे होते ते लँडलेस फार्मर झाले होते. ओके, त्याच्यानंतर स्वातंत्र्य भेटल्यानंतर ही लँड रिफॉर्म मुवमेंट करण्याचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये विनोबा भावे यांनी भूदान मुवमेंट एक प्रकारे लँड रिफॉर्म मुवमेंट ही जी आहे इथे राबवलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे Digital India Land Record Modernisation Programme. आता याच्यामध्ये Union Minister of Rural Development and Panchayati Raj यांनी एक रिसेंटली वर्कशॉप अरेंज केलेला आहे की Digital India Land Record Modernisation प्रोग्रामच्या अंतर्गत, previously known as the National Land Record Modernisation Programme, याचं नाव बदलून आता केलेलं आहे Digital India Land Record Modernisation Programme. आता याच्यामध्ये Computerisation of the land record म्हणजे लँड रेकॉर्डचं जे कम्प्युटरायझेशन केलं जाणार आहे आणि रेव्हेन्यू कशा पद्धतीने जमा होतो हे सगळी प्रोसेस जी आहे ती कम्प्युटराइज्ड होणार आहे. Computerisation land survey, computerisation of the registration हे सगळं जे आहे डिजिटल पद्धतीने होणार आहे. आणि just like Aadhaar number, land parcels म्हणजे ज्याच्यामध्ये युनिक आयडी तुमच्या लँड नंबरला भेटेल आणि अशा पद्धतीने डिजिटल लँड रेकॉर्ड जे आहे या स्कीमने स्ट्रेंथन करण्याचा गव्हर्नमेंटचा विचार आहे.
आता एक न्यूज आहे सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन बद्दल. Centre has told Supreme Court that CBI was autonomous body and it had no control over investigation agency. आता याच्यामध्ये बरेच सीबीआयची जी इस्टॅब्लिशमेंट झाली, त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की सीबीआय जे आहे चीफ मिनिस्टरच्या अंतर्गतच काम करतं. याच्यामध्ये अटॉर्नी जनरलने एक आपला सूट फाईल केला government over the use of CBI. सीबीआयचा वापर गव्हर्नमेंट जे आहे स्वतःच्या पर्पजसाठी करत नाही आणि वेस्ट बेंगॉलने असे आरोप केलेले होते की सीबीआय जे आहे गव्हर्नमेंटच्या अंडरच, म्हणजे जे गव्हर्नमेंट म्हणतात त्याच्या अंतर्गत काम करतं, ती ऑटोनॉमस बॉडी नाहीये. आता सीबीआयची आपण स्थापना बघितली तर Bureau of Investigation traces the origin Delhi Special Police establishment as a central government police forces जे होते ते सेटअप केले होते 1941ला by the government of the India. याचं एम काय होतं? इन्व्हेस्टिगेट ब्रायबरी, करप्शन जे आहे याच्या अंतर्गत चौकशी करणं हे सीबीआयचं एम होतं. हेडक्वार्टर पहिल्यांदा जे आहे सीबीआयचं इस्टॅब्लिशमेंट झाल्यावर लाहोरला होतं, नंतर ते ऑब्व्हियसली दिल्लीमध्ये आणण्यात आलं आणि याचं जे main under ministry of obviously home मिनिस्ट्रीच्या अंतर्गत काम करते. CBI is not a main investigation agency. It is not a statutory body. It derives the power. कशापासून पॉवर्स डिराईव्ह करते? तर Delhi Special Police Establishment Act याच्यापासून जे आहे सीबीआय जी आहे ती पॉवर डिराईव्ह करते. आणि यांचं मेन काम जे आहे करप्शन मिटवणं, maintain integrity with the administration. It works under supervision जे आहे सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनच्या अंतर्गत हे वर्क करते in the matters pertaining to Prevention of the Corruption Act 1988. CBI is also India's official representative with the Interpol. आता केस टू इन्व्हेस्टिगेट याच्याकडे येतात तर case connected with infringement of the economic and fiscal law, national and international ramification असे जे अनेक केसेस राहतात, पब्लिक इम्पॉर्टन्सच्या केसेस, क्राईम स्टॅटिस्टिक जे आहेत याच्या संबंधित देखील केसेस जे आहेत त्या सीबीआय कडे येतात. आणि आता सीबीआयला कशामुळे एक प्रकारे सीबीआय वर टीका केली जाते की CBI is the caged parrot of मतलब गव्हर्नमेंट. पॉलिटिकल इंटरफिअरन्स करून सीबीआयचा युटिलाइज केला जातो, इन्व्हेस्टिगेशनला डिले होतो आणि क्रेडिटेबिलिटी जी आहे सीबीआयची एक प्रकारे दिवसेंदिवस लूज होत आहे की एक प्रकारे लिमिटेड पॉवर्स आहेत आणि एक प्रकारे त्यांची जी अकाउंटेबिलिटी आहे ती सेट झालेली नाहीये. आणि सीबीआय जी आहे ती राईट टू इन्फॉर्मेशनच्या ऍक्टच्या अंतर्गत येत नाही, त्यामुळे lacking in the public accountability याच्यामध्ये आहेत. त्यासाठी एक प्रकारे ऑटोनॉमी देण्याची गरज आहे आणि सिलेक्शन जे आहे सीबीआयच्या ऑफिसरचं एक प्रकारे इंडिपेंडेंटली व्हायला पाहिजे, ट्रान्सपरंट वेनी व्हायला पाहिजे, तसेच लोकपालची स्क्रुटनी झालेली पाहिजे, तसेच ओन केडर सीबीआय साठी पाहिजे, ऑडिट त्यांच्या जे पण ऑडिट आहे की एक प्रकारे अकाउंटेबिलिटी सेट झाली पाहिजे आणि त्यांच्या डिसिजनचं एक प्रकारे सोशल ऑडिट तसेच ट्रान्सपरन्सी मेंटेन झाली पाहिजे. राईट टू इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत देखील सीबीआयचा जो आहे तो टॉपिक आणला गेला पाहिजे. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण सर्व आजच्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत do study at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.